करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र राज्य विद्युत नियंत्रण मंडळाकडून दर महिन्याला येणाऱ्या लाईट बिलासोबत अधिक अनामत रकमेची जादा बिले सर्व ग्राहकांना लागू केली आहेत. गेल्या वर्षी अशाच पद्धतीने विद्युत बिल आणि अनामत बिल अशी दोन्ही बिले आली होती, तेव्हा सर्वांनी ही बिले भरली होती, अनामत रक्कमही जमा केली होती. तरीही यावर्षी दुबार अनामत रकमेची मागणी विद्युत महामंडळाकडून होत आहे. ही अनामत रकमेची विद्युत बिले रद्द करावीत या मागणीसाठी आज बुधवार पेठ अन्यायविरोधी समितीच्या वतीने MSEBचे कार्यकारी अभियंता सुशीलकुमार माने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना भांदिगरे म्हणाले,
आज या ठिकाणी जुना बुधवार पेठ, शनिवार पेठ, शुक्रवार पेठेतले सर्व नागरिक MSEB ऑफिसमध्ये सुनील कुमार माने अधीक्षक यांना आम्ही आज वाढीव बिलं आणि त्यासोबत असणारी अनामत रक्कमची बिलं या संदर्भात आम्ही निवेदन दिलं. यामध्ये आमचं असं म्हणणं होतं की मे महिन्यामध्ये प्रत्येकाला बिलं वाढून येत आहेत आणि त्यासोबतही डिपॉझिटची रक्कम MSEBनं मागणी केलेली आहे. तर ही कशासाठी केलेली आहे? मागच्या वर्षी ही लाईट बिलासोबत डिपॉझिटची रक्कम मागणी केली होती. मग ही जनतेची लूट चालू आहे एक प्रकारे. आणि ज्यावेळी तुम्ही लाईट मीटर घेतलं जातं त्यावेळी आमच्याकडनं डिपॉझिट MSEB office भरून घेते आणि सारखी प्रत्येक वर्षाला जर तुम्ही अशा पद्धतीने जर डिपॉझिट घेत असला, जनतेची लूट करत असला तर कोल्हापूरची जनता ही कदापि आम्ही सहन करणार नाही. आणि याच्यासाठी आम्ही या ठिकाणी अधीक्षकांना धारेवर घेतलेला आहे आणि यांना इशारा दिलेला आहे, जर तुम्ही अनामत रक्कमची डिपॉझिट कॅन्सल केली नाही तर आम्ही ह्या MSEB ऑफिसवर लाईट बिलांची होळी करू आणि अधिकाऱ्यांना सळोकी करून सोडू, या ठिकाणी इशारा आम्ही दिलेला आहे.
यावेळी गणेश जाधव, रणजित शिंदे, अनिल पाटील, किसन पाटील, शशिकांत जाधव, इम्रान नुरानी, राहुल दिंडे, प्रशांत खाडे, सादिक अत्तार आदी उपस्थित होते.